विश्वास प्रत्येकावर ठेवा, पण जरा जपून, कारण जीभ चावणारे दात पण आपलेच असतात. जमाना बदलायला इथं आपली गरज संपली की लोक ओळख पण विसरून जातात. जे एकदा मनातून उतरतात ना, ते पुन्हा कधीच मनात भरत नाही. आयुष्य घोड्यासारखं जगावं, पुढं चालत राहायचं आणि कुणी पाय खेचला तर तोंडावर लाथ मारून टाकायची. आपल्या जवळचे सगळेच शुभचिंतक नसतात, त्यातले बरेच आपलं शुभ होतंय म्हणून चिंतेत असतात. आज नाही तर उद्या आपली वेळ येतेच आणि तेव्हा ते सुद्धा परत येतात, ज्यांनी आपल्याला एकटं सोडलेलं असतं. आपलं चांगलं होत असेल तर जळणारे लगेच वाढू लागतात. प्रसिद्धी सगळेच मिळवतात, पण आयुष्यभर टिकवणं प्रत्येकाला जमत नाही. ज्याला जिंकायचं असतं त्याला माहीत असतं कुठं लढायचं आणि कुठं शांत बसायचं. आयुष्याचा रथ मार्गी लावायचा असेल तर मनाच्या घोड्यावर लगाम घालता येणं फार गरजेचं असतं. प्रत्येकजण आपल्या चांगल्यासाठी धडपडतो असं नसतं. काही लोकांना आनंद होतो तेव्हा आपल्याला ठेच लागलेली असते. आपण स्वतःसोबत प्रामाणिक राहिलो की कोण आपल्याबद्दल काय काड्या करतंय ह्याचा फरक नाही पडत. वेळ कायम तशीच राहत नसते, ती बदलत असते. फक्त आपण आपले कर्म चांगले ठेवले पाहिजेत. जिंकण्याची क्षमता इतकी वाढवा की आपल्याला पराभूत करण्यासाठी प्रयत्न नाही तर कट रचायला हवे. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणं, कारण लोक पाठिंबा कमी देतात आणि बदनामी जास्त करतात. आयुष्य त्याच माणसाची परीक्षा घेत असतं जो खरंच काहीतरी करून दाखवायच्या लायकीचा असतो. माणूस स्वतःची चूक असली तरी वकील बनतो आणि समोरच्याची चूक असली की थेट न्यायाधीश बनतो. वेळेने थोडी पाठ काय फिरवली, लोक पावला पावलावर स्वतःचे रंग दाखवायला लागले. जिथं शब्द पाळले जात नाही तिथून अपेक्षा न ठेवणंच योग्य आहे. कोणी म्हणतं हे जग प्रेमाने चालते, कोणी म्हणतं हे जग मैत्रीने चालते, पण मी अनुभवलंय ही दुनिया मतलबमुळे चालते. श्रीमंत मित्राच्या दरवाज्यात उभं राहून मैत्रीची वाट बघण्यापेक्षा आग्रहाने घरी नेऊन चहा पाजणारा गरीब मित्रच बरा. धोका पचवता येईल एवढीच माणुसकी दाखवावी. नाही म्हणायला शिका. समोरच्याला थोडं वाईट वाटेल, संबंध मात्र बिघडणार नाही. प्रत्येक वेळेस लोकांच्या सगळ्याच गोष्टींना उत्तर नसतं द्यायचं. काही वेळेस शांत राहून योग्य वेळेची वाट बघावी.
सोडून जाणाऱ्यांचा विचार नाही करायचा, कारण सोबत राहणाऱ्याला इच्छा लागते आणि सोडून जाणाऱ्यांना निमित्त. रिकाम्या वेळी आठवण काढायची असेल तर नका काढू, आम्ही एकटे आहोत पण मूर्ख नाही. दुसऱ्या कुणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. आयुष्यात येणारा प्रत्येक जण हा कायम सोबत राहत नाही. तुमचं ते मनापासून काळजी घेणं आयुष्यभरासाठी नाते जपून ठेवू शकते. अजूनही उशीर झालेला नाही. तुमचे वय कितीही असेल, अनेक संधी तुमच्या हातून निसटल्या असतील तरी सुद्धा तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. लोकांना वाटतं यशस्वी माणसाला दुःख होत नाही, त्याला सुद्धा दुःख होतं. तो त्यांना सामोरा जातो आणि पुन्हा लढण्यास तयार होतो. सुखात असताना समजून घेणारे खूप असतात, पण दुःखात असताना जो समजून घेतो तोच आपला असतो. तुम्ही ज्याची इच्छा ठेवता ते तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला तर मिळतं ज्याच्यासाठी तुम्ही काम करता. कोणतेही यश अपयश हे आपण घेतलेल्या निर्णयावर अवलंबून असते. अशक्य काम शक्य करण्यात एक वेगळीच मजा आहे. पाप होईल इतके कमवू नये, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्चू नये आणि भांडण होईल असे बोलू नये. यशस्वी होण्यासाठी आपण यशस्वी होऊ शकतो यावर सर्वप्रथम विश्वास ठेवला पाहिजे. पैशाचा पाठलाग करू नका, तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. अपयश हे संध्याकाळी विसरून जायचे असते, कारण उद्याची येणारी सकाळ ही तुम्हाला एक नवीन संधी असते यशापर्यंत पोहोचण्याची. श्रीमंत आणि यशस्वी होण्यासाठी आयुष्यातला क्षण न क्षण कोणत्या तरी एका क्षेत्रात सातत्याने मेहनत करावी लागते. कोणताही बिझनेस छोटा नसतो, छोटी असते आपली मानसिकता. जिंकण्याचा विचार मी नाही करत कधी, मी फक्त हरायचे नाही हा इरादा पक्का करतो. जेवढं मोठं स्वप्न तेवढ्याच मोठ्या अडचणी आणि जेवढ्या मोठ्या अडचणी यशही तेवढंच मोठं असतं. जर तुम्हाला महान बनायचं असेल तर जगाच्या विचारसरणीप्रमाणे जगणे सोडून द्या. प्रश्न सोडण्यापेक्षा ते निर्माणच होणार नाहीत यावर आपण जास्त भर दिला पाहिजे.